शुभ दुपार मैत्रिणींनो. एकच बघा आपलं इथं शेवंतीचं झाड आपल्या पहिल्या घरासमोर डोलताना दिसत आहे. तर आपले नंतरचं घर जे आहे त्याच्यासमोर चाललेलं आहे ओट्याचं काम, त्याच्यामुळे सगळे आपली झाडं काढलेली आहे. ते एकच तेवढं मस्तपैकी तेवढं शेवंतीचं झाड राहिलं आहे. आता आपण इकडं नवीन नवीन आता छान छान अशी वेगवेगळी झाडं लावणार आहे. तर हे बघा घरासमोर हे ओट्याचं आपलं बांधकाम केलेलं आहे. तर एक साईड आपली बांधून झालेली आहे मैत्रीण अशी पूर्णपर्यंत लांब. आणि त्यानंतर हे बघा एक रूमचं काम म्हटलं होतं ना, तर ते पण पूर्ण झालं आहे. आणि आपल्या गायांसाठी बनवायचे आहे इथे नवीन शेड. तर त्या शेडसाठी हे बघा इकडं पत्रे वगैरे पण आणून ठेवलेलं आहे, सगळं सामान आणून ठेवलं आहे. आणि आता आपल्या मामांचं म्हणजे मिस्त्रींचं चाललेलं आहे इकडं काम. तर हे बघा ही एक रूम होती ना, तर ती पूर्णपणे आता बांधून झालेली आहे. कारण याआधी आपल्या इथं हा गायांचा गोठा होता, पण तो आता आपण पूर्ण करून घेतलेला आहे. तिथं करायचे आहे आपल्याला स्टोर रूम. तर आपल्या घरामध्ये काही धान्य वगैरे असते, जे आटगळीच्या वस्तू असतात ते ठेवण्यासाठी ही रूम बनवली एवढी. तर चला आतमध्ये पण मी दाखवते मैत्रिणी. तर हे बघा एवढी मोठी आता इकडून बांधकाम झालेलं आहे. इथं ठेवलेली आहे खिडकीसाठी जागा आणि इकडून एवढी इथं गोठा होता, ह्या साईडला गव्हाण होती, आता ही गव्हाण काढून टाकलेली आहे. तर भरपूर मोठा असा एवढा हा एक स्टोर रूम होणार आहे आपला. आणि त्यानंतर आता आपलं गायांच्या शेडचं काम चाललेलं आहे इकडं. बघा नवीन एक गव्हाण पण बांधली इकडं, चालूच आहे आता काम. तर एवढी मोठी गव्हाण बांधली, किती खोल झालेली आहे. तर आता ही पूर्णपणे सगळा भरावा करून भरून उंच घ्यायला लागणार आहे. तर साईडला भिंत रचायची कडनी, तेव्हा भिंतीसाठी चाललेलं आहे पाया वगैरे खोदून दगड भरायचं काम. तर सगळीच गडबड चालू आहे मैत्रिणी. आपल्या घराजवळचं बांधकाम, शेडचं बांधकाम आणि आपल्या शेतातही काम चाललेलं आहे. तर काय काम चाललेलं आहे मी दाखवते बघा. तर इथून दिसतंय की नाही आपल्या शेतामध्ये बघा माणसं आहेत. तर कोथिंबीर उपटायचं काम चाललेलं आहे. तर चला आता आपण डायरेक्ट वावरात जाऊ. किती कोथिंबीर उपटून झालेली आहे ती बघायची आहे. आमच्या मणीचं चाललेलं आहे म्याव म्याव. मणीलाही छान छान पिल्लं झालेली आहे ते आमच्या. चल मणी, तुझी पिल्लं कुठं आहे बाळा? लोळती आहे का तू? काय झालं, काय झालं पिल्लू? तुझी पिल्लं कुठे आहे छोटी छोटी? चला चला. तर बघा मणी, मणीची दुधाची वाटी, मणी आणि मणीची पिल्लं कसे क्यूट पिल्लं आहे, क्यूट दिसते ते, छान छान पिल्लं आहे मस्तपैकी. एक माऊ माऊसारखं आहे कलरनी आणि दोन काळे आहेत. चला खाली या, पळा इकडं माऊ, चल. तर बघा कशी छान पैकी पिल्लं आहे, मस्त मस्त गुटगुटीत पिल्लं आहेत आमच्या मणीची. चला फिरायला या बाहेर, चलो.
तर छानपैकी आमच्या वावरात कोथिंबीर उपटायचं काम चाललेलं आहे. किती सारी माणसं लागलेली आहेत उपटायला, कारण ही कोथिंबीर आम्ही दिलेली आहे व्यापाऱ्याला, म्हणून आम्हाला काय घरच्या घरी उपटावं लागली नाही. म्हणून आता ह्या व्यापाऱ्याच्याच बायका आलेल्या आहेत. किती छानपैकी कवळी लसलशीत कोथिंबीर आलेली आहे मैत्रिणी. मस्त पूर्ण आमचं लांबपर्यंत वावर आहे. जास्तीची कोथिंबीर होती म्हणून व्यापाऱ्याला दिली आणि थोडीशी असले आम्ही आमच्या घरच्या घरीच उपटत असतो मैत्रिणी. तर चला आपण गाडीमध्ये किती कोथिंबीर भरली आपण बघू. हे बघा, मस्तपैकी कोवळी लसलशीत कोथिंबीर आहे. छान छान आपण बनवणार आहे संध्याकाळी कोथिंबीरीच्या वड्या. तर हे बघा इकडं आपली व्यापाऱ्याची गाडी पण भरायची काम चालू आहे. मोजून भरताय का भाऊ? पूर्ण व्यापाऱ्याने कसा गड्डा भरला आपण भाऊ. बघा अशा मोठ्या वाढल्या जोड्या बांधल्यात. तर एवढं सारं वावर उपटून झालंय आणि अजून पुढं बरंचसं राहिलेलं आहे. तर बघा आता ह्या भाऊन त्यांची किती सारी गडबड चाललेली आहे भरायची. तर अगदी आता दुपार होऊन गेलेली आहे, सकाळपासून एवढी भाजी उपटली. कुठून आलाय भाऊ तुम्ही उपटायला?
बोरी शिरवली.
बोरीवरून का? मग आता किती भाजी तुम्ही एवढी उपटली आता दिवसभरामध्ये ह्या म्हणजे दुपारपर्यंत?
दुपारपर्यंत अडीच एक हजार रुपये असले.
हा ना, किती बायका आहे सगळ्या?
तेरा.
हा का? तर अडीच एक हजार भाजी उपटली म्हणतात, कारण त्यांनी मोजून ठेवलेली असती ना. तर इकडं पण एक ढीग लागलेला आहे, आपण तो पण ढिगल बघू. तर हे बघा इकडं सगळ्या बायका उपटी त्यात, तेरा बायका आहे म्हणतात. हे बघा इकडं एवढा एक डेपो लावून ठेवलेला आहे, आता हा पण गाडीमध्ये भरून घेतील. आणि मैत्रिणींनो आपण याच्यामध्ये डाळिंब देखील लावलेले आहे वावरात आणि आंतरपीक घेतलेलं आहे आतमध्ये कोथिंबिरीचं. तर बघा हे डाळिंबाची झाडं आहेत, तर पुढच्या वर्षी आपल्याला अगदी डाळिंब पण खायला येणार आहेत. किती वाजता आल्यात आहे सकाळी तुम्ही?
दहा वाजता.
दहाला ना? आणि आता सुट्टी
सुट्टी आता सहा वाजता.
सहा वाजता का? तर रोज रोज तुम्ही भाज्या उपटीत आहे का?
हा.
आता काल कुठं होत्या?
काल शिक्रापूरला होतो.
अयो लयच लांब होत्या शिक्रापूर म्हटल्यावर, आणि आज इकडं.
हम्म हम्म.
आय पिल्लू इकडं बघ, अरे कुठे चाललात? तुझी मम्मी गेली काय? कोथिंबीर उपटाय चालली, इकडे इकडे चल धर.
तर हे बघा, मोठी मोठी जी कोथिंबीर झालेली ती सगळी उपटून घेतली आणि जी काही आपल्याला खाली दिसत आहे ना छोटी छोटी बारकी बारकी राहिलेली. ए तायडे, इकडे बघू दे तो कोणती भाजी उपटली, दाखव कोणती आहे ग, मोठ्याने सांग.
तांदूळाची. तांदळाची.
तर बघा तांदुळक्याची भाजी आमच्या खाली बिजलीच्या शेतामध्ये भरपूर होती आणि ह्या कोथिंबीरच्याही वावरामध्ये थोडी थोडी उतारली. तर त्या तायडीने घेतली भाजी. अय तायडे, तू भाजी उपटाय आली का? हा, शाळेत नाही का गेली?
नाही.
का बरं?
सकाळची शाळा.
अगं आज शनिवार आहे म्हणून सुट्टी आहे, बरोबर ना, म्हणून नाही गेली. <laughs> तर बघा एवढ्या साऱ्या बायका आहे आणि चाललंय मस्तपैकी उपटायचं. काय राहिली आहे अजून तर जागजागी आपल्या जी छोटी छोटी आहे ना मैत्रिणींनो, तर तीच कोथिंबीर राहिलेली आहे. जी मोठी मोठी झालेली होती ती सगळी उपटून घेतलेली आहे. तर हे बघा इकडं काही तिकडं काय अशा पांगून बायका आहेत उपटायला आता, कारण मोठी उपटून झालेली आहे. तर छानपैकी चाललंय मैत्रिणी असं आपलं आज कोथिंबीरीची भाजी उपटायचं काम. सगळीच गडबड आहे शेतामध्ये, कारण आपलं घरीही बांधकाम चाललेलं आहे आणि वावरातही गडबड. तर हे बघा आपलं तिकडं घर दिसतंय मैत्रिणींनो. तर मैत्रिणी मी वावरातून आलेली आहे आपल्या घरी. हे बघा मस्तपैकी छान छान कोथिंबीर घेऊन आलेली आहे आणि आता आज तर नाही परंतु उद्या नक्कीच मी ह्या कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहे मैत्रीण. तर कसं वाटले आमच्या शेतातील कोथिंबीर सांगा सगळ्यांनी. आपला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. तर बाय सगळ्यांना, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.